वेगळंपण यामध्ये एक आहे की आपण आपल्या अमृत समूह जो आहे आपला अमृत उद्योग समूह, त्यातली बी आपली काही अधिकारी कर्मचारी यांना सुद्धा निमंत्रित या निमित्तानं केलेलं आहे. थोड्या दिवसापूर्वी काही उद्घाटनाचे कार्यक्रम झाले, त्यावेळेस सर्व शेतकरी कार्यकर्त्यांना गावगावाहून दोन्ही तिन्ही तालुक्यातून ते आले होते आणि त्यामुळं परत त्यांच्याशी संवाद करण्याऐवजी आता तुमच्याशी या निमित्तानं तुम्ही सुद्धा सगळेजण या परिसरात यावा साखर कारखान्याच्या, तुम्ही सुद्धा थोडंसं फिरून पाहावं, आतमध्ये काय आहे, कसा आहे कारखाना, कशी आहे डिस्लरी, कसं कोजनरेशन होतं, वीज निर्माण होते म्हणजे कशी होते, अल्कोहोल आपण निर्माण करतो किंवा आता इथेनॉल निर्माण होतं, ती प्रक्रिया कशी असते. आता स्पेंट वॉश जाळण्याकरता सुद्धा आता आपण केलेली जे बॉयलर उभे केलेले आहे, हे सगळं सहज जर परिसर आपण पाहिला तर तुमच्या बऱ्याचशांच्या असं लक्षात आलं असेल की आपण खूप जवळ होतो पण आपण काहीच पाहिलं नव्हतं, असं वाटून जाऊ शकतं. आणि पाहिलं म्हणजे वाटतं का अरे हे असं होतं. आज घरी गेल्यावर तुम्ही बोलणारच आहे का अरे साखर कारखाना पाहिला आम्ही, आज कोजनरेशन पाहिलं, विजेची निर्मिती पाहिली, अल्कोहोल निर्मिती पाहिली, हे सगळं पाहिल्याचं एक थोडासा जे भावनिक असं जे असतं का अरे हे पाहिलं आपण, इतके जवळ जवळ असून आपण पाहिलं नव्हतं, एवढं मोठं काम उभं राहिलेलं आहे की जे महाराष्ट्रामध्ये आदर्श ठरलेलं आहे, ते पाहण्याची संधी मिळालेली आहे, याचा आनंद मला वाटतं तुम्हाला तरी झाला असेल असं माझं मत आहे. आता यांनी नाश्ता कसा दिला हे काय मला माहीत नाही, भरपूर दिला ना, म्हणजे अजून काही पाहायचं असेल तर जाता येईल ना. तुम्ही माणसं उभे करा, ज्यांना वाटतं फिरून यावं परिसर, जा, माणसं आहे ते माहिती देतील, चर्चा होईल तुमची. आता आपलं मेकॅनिकल आहे किंवा प्रोडक्शन विभाग आहे इंजिनिअरिंग कॉलेजचा, त्यांनी तरी साखर कारखान्यात कधी आलं ते नाही मला माहीत नाही, कारण जाऊ दे IT वाल्यांना सोडून देऊ, पण ते यायला पाहिजे होते, म्हणजे मेकॅनिकल आले पाहिजे, पाहिलं पाहिजे काय. आता विद्यार्थी सुद्धा आणले पाहिजे प्रोडक्शनचे आणि इंजिनिअरिंगचे, काय हरकत नाही. ITIचे मुलं सुद्धा फार महत्त्वाचं काम करत असतात, ते सुद्धा आले पाहिजे. दुधाचा संघ चालवणारे जे आपले कर्मचारी असतील त्यांना वाटलं पाहिजे का आपला दूध संघ, आपला साखर कारखाना म्हणतो आपण, गेटवरून रोज जातो पण आत पाहिलंच नव्हतं. आणि खरं आहे का असं काय कोणाला आलं लगेच आत मोकळं सोडलं असं होत नाही. तुम्हाला सांगतो, तसं परवानगीशिवाय आत येता येत नाही हे सुद्धा आहे बरं का, म्हणजे गैरसमज होईल काहींचा काही नाही, कधी जाण पाहून यात असं नसतं, त्याच्यात एक शिस्त आपण कायमच पाळतो. परंतु या निमित्तानं सगळ्यांनी फिरून यावं अशा पद्धती. आता साखर कारखान्याचं हे बंद झालं असेल, आवाज बंद असेल,
बंद. मला उत्पादन चालू आहे.
तो चालू असताना मग त्याचा तर आणखीच वेगळा टच असतो. आणि म्हणून आजचा हा थोडासा वेगळा टच देऊन आपण एक कुटुंब आहोत, आपलं एक अमृत उद्योग समूह एक कुटुंब आहे, तीर्थरूप भाऊसाहेब मिर्धांच्या याच्यातून तयार झालेलं हे कुटुंब आहे, या कुटुंबाचे आपण सदस्य आहोत. वेळेला आपण अधिकारी असो, कर्मचारी असो, वेळेला कार्यकर्ता म्हणून सुद्धा आपण असतो.
आणि काही असलं तरी आपल्याला पुन्हा हे सगळं कुटुंब जपायचं असतं, ही भावना असणं महत्त्वाचं असतं. कधी कधी असतं मनात, मग माझं प्रमोशनचं थोडं इकडं तिकडं झालं, माझं इन्क्रिमेंटचं काय झालं, माझं अमुक झालं, चालू राहतं, ते चालू असतं. पण शेवटी कुटुंब हे लक्षात ठेवलं जाईल. कुटुंबामध्ये कधी कधी असतं की एखादं कमी पडतं म्हणून कुटुंब माझं नाही म्हणत नाही माणूस, त्याच्याकरता उभंच राहतं. म्हणून कमी जास्त काही असलं थोडंफार इकडं तिकडं तरी हे कुटुंब जपलं पाहिजे, हे पहिलं आपल्या सगळ्यांच्या मनात असलं पाहिजे. या मताचा मी आहे, मला अनुभव सुद्धा आहे. म्हणजे इतके इलेक्शन केले, राजकारण केलंय, वर्षानुवर्ष 8 वेळा विधानसभेत गेलो, मधल्या इलेक्शन असायचे, याच्यात नाही म्हणलं तरी तुम्ही एकदा बाहेर पडले कार्यकर्ते होत असता, हिची जाणीव मला आहे. आणि आपल्याच कुटुंबाचेच कार्यकर्ते होत असतात याची जाणीव आहे. तुमचं योगदान मोठंच आहे, मोठं योगदान आहे आपल्या सगळ्या यांचं या सगळं विकासामध्ये. कदाचित असेल इंजिनिअरिंग कॉलेजचा, परंतु साखर कारखान्याकरता सुद्धा वेळेला उभं राहणं, दूध संघाकरता उभं राहणं, जिथं वेळ येईल तिथं इंजिनिअरिंग कॉलेज करता साखर कारखान्यांना उभं राहणं, दूध संघांना उभं राहणं, एकमेकाकरता उभं राहणं आणि त्याच्यातून आपल्या या कुटुंबाला आणखी ताकद देणं हे खूप महत्त्वाचं असतं. साखर कारखाना चालतो म्हणजे फक्त शेतकऱ्याकरता चालतो का रे? साखर कारखाना केवळ शेतकऱ्याकरता चालतो असं नाही आहे, शेतकऱ्याकरता तर चालतोच, त्याच्या जीवनामध्ये काय आनंद निर्माण होतोच. कामगार अधिकारी कामगार यांच्यासाठी सुद्धा मदत होत असते, कोणतीही संस्था असो. विद्यार्थ्याकरताच फक्त कॉलेज चालतं का? आपलं कुटुंब त्याच्याकरता असतं. दूध संघ फक्त दूध उत्पादनाकरता चालतं का? त्याच्यात आपलं कुटुंब सुद्धा असतं. इथे रिटायरमेंट ज्यावेळेस आम्ही कार्यक्रम करतो साखर कारखान्याच्या रिटायरमेंटच्या, त्यावेळेस आम्ही विचारतो काय करतो, मुलं काय करतात. कुणी म्हणतो सिव्हिल इंजिनियर आहे, कुणी म्हणजे IT झाला आणि पुण्यात आहे, कुणी म्हणतो IT झालं आणि आता तो तिकडे गेला चेन्नईला, कुणी म्हणतो IT झालं आणि अमेरिकेत आहे. किती जण भेटतात असे इंजिनियर झालेले आहेत किंवा डॉक्टर्स झालेले आहेत, काही निर्णय आता जे आपलं बी फार्म डी फार्म झालं आलंय, एम फार्म, इतके मुलं इतके सगळे शिकतात इथे निर्णय याच्यातून. आणि ते तोच कामगार जीवन कठीण असतं त्याचं. इथे येतो तो दुष्काळी भागातला कुठला तरी कुटुंबाचा असतो, इथे येतो त्याच्या जीवनाला स्थिरता मिळते, मुलांचं शिक्षण होतं आणि मुलं जगात जातात. त्याच्यापेक्षा कोणतं मोठं समाधान त्या कुटुंबाला बी आणि आपल्या सगळ्याला कोणतं समाधान आहे? हेच समाधान आहे की आपण आपले कुटुंब आपले सगळे पुढं त्या कुटुंबाचं चांगलं झालं ते सुद्धा गेले. दिसतं तेवढंच नाही, म्हणजे कामगार शेतकरी कामगार नाही, तर त्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला सांगतो का, साधं चहाचं दुकान चालतं ना, शेवटी त्या आपल्या ह्या सगळ्या उद्योग समूहामध्ये चालतं बरं का. पानपट्टी सुद्धा गावात सुद्धा विचारतात, कधी कधी येणार आहे पेमेंट, असं विचारतात गावात दिवाळीच्या वेळेस. बरोबर आहे भाऊ? काय पेमेंट कधी सुटत आहे, पेमेंट कधी सुटत आहे, कधी बोनस मिळणार? कारण सगळा व्यवहार त्याच्यावर फिरतो. त्यांचा व्यवहार फिरतो असं नाही निव्वळ व्यापाऱ्याचा. त्याच्या हाताखाली आता एका एका दुकानामध्ये शोरूम, चांगले चांगले ज्या शोरूम आहेत, 100-100 मुलं आहेत काम करणारे. गॅरेजेस चालतात, मोटरसायकली म्हणजे गॅरेजेस चालायला लागतात, टायर फिरायला लागतात, वाहतूक वाढते. जिथं हे नाही, जिथं अशी सहकारातली व्यवस्था नाही किंवा कोणत्या कारखानदारी नाही.